सध्याच्या माहिती आणि तंत्रज्ञानाच्या तसंच सोशल मीडियाच्या जगामध्ये वृत्तपत्रांकडून वाचकांची माहितीपूर्ण भूक भागणं गरजेचं आहे. ही गरज महाराष्ट्र दिनमान वृत्तपत्र नक्कीच पूर्ण करेल असा विश्वास खासदार शरद पवार यांनी आज व्यक्त केला. ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे यांच्या महाराष्ट्र दिनमान वृत्तपत्र आणि वेबसाईटच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. पस्तीस वर्षाहून अधिक काळ विविध वृत्तपत्रात कार्यरत राहिलेले विजय चोरमारे यांनी महाराष्ट्र दिनमान या नावाचं वृत्तपत्र, वेबसाईट आणि यूट्यूब चॅनेल सुरू केले. या माध्यमांचं उद्घाटन खासदार शरद पवार यांच्या हस्ते आणि खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या उपस्थितीत Kolhapur आत झालं. विविध वृत्तपत्रात काम केलेलं असल्यामुळं विजय चोरमारे यांना वाचकांची नाडी सापडली आहे. त्यामुळं त्यांच्याकडून महाराष्ट्र दिनमान वृत्तपत्रात दर्जेदार वाचन साहित्य वाचकांना मिळेल असा विश्वास खासदार शरद पवार यांनी व्यक्त केला. खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी अध्यक्षीय भाषणात Kolhapur च्या पत्रकारितेचा आढावा घेतला. राजर्षी शाहू महाराज यांच्या पुरोगामी विचारांचा वारसा आजही जनमानसांवर असल्यामुळं या पुरोगामी विचारांचा जागर महाराष्ट्र दिनमान वृत्तपत्रात घातला जाईल असं शाहू महाराजांनी नमूद केलं. तर महाराष्ट्र दिनमान माध्यम सेवा सुरू करण्याविषयीची भूमिका विजय चोरमारे यांनी स्पष्ट केली. खासदार dhananjay mahadik यांनीही विजय चोरमारे यांच्या नव्या माध्यमाला शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र दिनमान या वृत्तपत्राच्या पहिल्या अंकाची खासदार mahadik यांनी प्रशंसा केली. आमदार मानसिंग नाईक, सतेज पाटील यांचीही यावेळी भाषणं झाली. कार्यक्रमाला आमदार जयंत पाटील, जयश्री जाधव, अरुण लाड, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, शहराध्यक्ष आर के पोवार, समरजितसिंह घाटगे, अजिंक्य चोरमारे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.